श्री नर्मदा पुराण अध्याय 209. भाराभूती तीर्थ महात्म्य वर्णन. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय म्हणाले, हे कुंतीपुत्र, त्यानंतर उत्तम पुष्कली तीर्थ आहे. त्या तीर्थात स्नान केल्यावर मनुष्य अश्वमेध यज्ञाचे फल प्राप्त करतो. राजा, त्यानंतर त्रैलोक्यात प्रसिद्ध देव, दानव, गंधर्व, अप्सरांनी सेवित तीर्थास जावे, जिथे साक्षात देवाधिदेव महेश्वर स्थित आहेत. ते तिथे महाभारामुळे भाराभूती नावाने स्मरण केले जाते. युधिष्ठिर राजाने विचारले, ब्राह्मणश्रेष्ठ, सुवर्ण गुणसंपन्न भाराभूती नावाने प्रसिद्ध तीर्थाच्या विषयासंबंधी मी श्रवण करू इच्छितो. मला याबाबत खूप उत्सुकता आहे. तेव्हा श्री मार्कंडेय वदले, ब्राह्मणश्रेष्ठ ऋषीमुनी मार्कंडेय ऋषी सांगू लागले, पांडवश्रेष्ठ युधिष्ठिर, पूर्वी जसे शिवशंकराने विस्ताराने सांगितले तसेच भारभूतीच्या उत्पत्तीबाबत विस्ताराने ऐकावे. सत्ययुगात वेदवेदांग पारंगत, सर्व शास्त्रार्थात निपुण विष्णुकर्मा नावाचा एक विद्वान ब्राह्मण होता. त्यात क्षमा, आत्मसंयमन, दया, दान, सत्य, अंतर्बाह्य शुद्धी, धैर्य, विद्या, विज्ञान म्हणजे विशिष्ट ज्ञानाची परिपक्व अवस्था, अस्तिकता हे सर्व गुण विद्यमान होते. राजश्रेष्ठ, जो ब्राह्मण असा गुणवान असतो ना, तो घोर नरकात पडलेल्या पितरांना तारतो. नृपश्रेष्ठ, जो इंद्रिय लोलुप असतो तो पापांनी मोहित होऊन भयंकर नरकात पडतो. क्षमाशील व इंद्रिय दमन करणारा, वेदज्ञ, जितेंद्रिय, प्राणीवधापासून निवृत्त तसेच दान घेण्याबाबत संकुचित वृत्ती असलेला ब्राह्मणच तारण्यास समर्थ असतो. असे गुणसंपन्न व सच्छील जीवतार्थ चालवणारे एक ब्राह्मण श्री नर्मदा तटी इतर ब्राह्मणांसह वास्तव्य करत होते. त्यांना श्रेष्ठ ब्राह्मण समजून देवाधिदेव श्री महेश्वर ब्राह्मण रूप धारण करून स्वतः त्यांच्याजवळ पोहोचले. अन्य ब्राह्मणांसह पदक्रमानुसार वेद उच्चारण करत असलेल्या त्या ब्राह्मणांना पाहून तिथे आलेल्या ब्रह्मचारी ब्राह्मणाने त्यांना प्रणाम केला व स्वागताने तेही स्वयंपूजित झाले. विस्मित झालेल्या त्या ब्राह्मणांनी थोड्या वेळाने विचारले, हे बटू, तुझे कोणत्या कारणार्थ इथे आगमन झाले आहे?
मी तुझे इच्छित असे काय सिद्ध करू? तेव्हा त्या ब्रह्मचारीने सांगितले, आपण मला विद्यार्थी समजा. जर आपण मला विद्या दिली तर मी आपल्या घरी राहीन. ब्राह्मण म्हणाले, हे ब्रह्मचारी, तू सर्व ब्राह्मणात उत्तम गोत्रातील आहेस. विद्या सर्व दानात परमपूजित दान आहे. तेव्हा विद्यादान कोणत्या प्रकारे करावे ते सांग. विद्या गुरु सेवेने अथवा पुष्कळ धनाने प्राप्त होते. याशिवाय इहलोकात विद्येद्वारेही विद्या फलप्रद असते. बटूने उत्तर दिले, अन्य बालक स्नान करून रात्रंदिवस जशी आपली प्रेमभावाने सेवा करतात तशी मी सुद्धा ब्रह्मचारीसह निसंशय आपली सेवा करीन. असे सांगितल्यावर ते ब्राह्मण दररोज त्या ब्रह्मचारीला शिकू लागले व इतर शिष्यांसह शील म्हणजेच शेतात पडलेले धान्य तसेच उच्छ म्हणजेच बाजारहाटाच्या मार्गावर विखुरलेले अन्न यांचा उपहार देऊन ब्रह्मचारी गुरुसेवेचा व्यवहार करत होता. काही दिवसानंतर अन्य बटूंनी त्या ब्रह्मचारीला सांगितले, आज तू आळीपाळीने प्राप्त आश्रमातील स्वयंपाकाचे कार्य कर. देवेशास असे सांगितल्यावर ते भारग्रामास आले व आपण सर्व वनस्पतींचे स्मरण करून वदले, हे ब्राह्मण, अन्य बटूंसह आश्रमात परतण्याआधी तुम्ही अदृश्य होऊन सुसंस्कृत अन्न सिद्ध करा. त्या सर्वांना असे सांगून विश्वरूपी महेश्वर बटू वेशधारी होऊन तिथे अन्य बालकांसह क्रीडा करण्यास आले. पर्वताजवळ स्थित त्या बटू वेशधारी श्री महेश्वराला तिथे आलेले पाहून त्या सर्वांनी कठोर उद्गार काढले, तुझा धिक्कार असो. भुकेने व्याकुळ कष्टकरी आम्ही सर्व तिथे आश्रमावर पोचल्यावर तू सिद्ध केलेल्या अन्नाने तृप्त होऊ असे निश्चित वाटले होते. पण हे ब्रह्मचारी, तू इथे येऊन आमचा विचार फोल ठरवलास. असत्य प्रतिज्ञा करून तू दूषित अनुष्ठान केलेस. ब्रह्मचारीने म्हणजेच शिवशंकराने समजवले, श्रेष्ठ ब्राह्मणांनो, तुम्ही सर्व भोजनार्थ संताप अथवा पश्चाताप करू नका. न्यायपूर्वक अन्न सिद्ध झाल्यावरच तुम्ही घरी जाल. त्या बटूने म्हटले, दिवस मावळल्यावर आमचा मृत्यू होईल. मग तुझे अन्न सिद्ध असेल वा नसेल, संशयास्पद स्थितीत ते अन्न पूर्णतया असिद्धीच आहे. त्यामुळे त्याच्या प्राप्तीची आशा करणे व्यर्थच आहे. अन्न सिद्ध झाले नसतानाही तू आम्हाला ते सिद्ध झाल्याचे सांगितले आणि हे बटू, तुझे म्हणणे ऐकून आम्ही तिथे पोहोचल्यावर जर ते अन्न सिद्ध नसेल तर आम्ही तुला बांधून जलात फेकून देऊ.
बटू रूपात असलेल्या शिवशंकराला ते ब्राह्मण म्हणाले. बटूने म्हणजे शिवशंकरने म्हटले, सर्व ब्राह्मण इथे माझी भयंकर प्रतिज्ञा ऐका. जी प्रतिज्ञा ऐकून तुम्हा सर्वांना आश्चर्य वाटेल. जर माझ्या गुरूंच्या आश्रमावर सर्व अन्न सिद्ध झालेले आढळले तर या अवस्थेत मी तुम्हाला सर्वांना श्री नर्मदा तटावर बांधून श्री नर्मदा जलात फेकून देईल. महादेव म्हणाले, तसेच जर ते अन्न सिद्ध नसेल तर तुम्ही मला माझ्या गुरु समक्ष दृढ बंधनात बांधून श्री नर्मदा जलात फेकावे. अशा तऱ्हेने असेच व्हावे. असे म्हणून ते सर्व गुरूंसमोर प्रतिज्ञा करून स्नान जपादी झाल्यावर भूतग्रामला गेले. तिथे कडू, आंबट, तिखट, खारट, मधुर व मसालेदार असे षडरसपूर्ण विविध खाद्यपदार्थ पाहून ते सर्व विस्मित झाले. हे नृपश्रेष्ठ, ते सर्व श्रेष्ठ ब्राह्मण षडरसपूर्ण पदार्थाचे वेगवेगळे हवन भोजन करून शांत चित्त झाले. तेव्हा श्रेष्ठ ब्राह्मण प्रसन्न होऊन म्हणाले, पुत्र, मी तुला वर देऊ इच्छितो. तुला जे रुचेल ते तू मागावे. तुला संपूर्ण अंगोपांगासहित वेद तसेच विविध शास्त्र ज्ञात होईल. हा माझा वर आहे. गुरूंना प्रणाम करून तो बटू म्हणजेच शिवशंकर अन्य बटूंशी सुखाने खेळायला गेला. ओम नमो नर्मदाये, ओम नमो नर्मदाये.